स्मशानभूमीमध्ये पांढरे कपडे का घालून जातात आणि परतताना करू नका या चुका, नाहीतर त्याचा खूप मोठा त्रास होईल. तर हिंदू धर्म या आणि शास्त्रात 16 संस्कार फार महत्त्वाचे सांगण्यात आलेले आहेत. त्यातील अंतिम संस्कार हा सुद्धा एक महत्त्वाचा संस्कार आहे आणि शास्त्रानुसार पंचसंस्कार ही एक प्रक्रिया असून त्यानंतर शरीर हे पंचतत्वात विलीन होत असतं. अंतिम संस्कार काही अशा मान्यता आणि अशा परंपरा सांगितल्या आल्या आहेत ज्या करणं अत्यावश्यक आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांची अंतिम यात्रा काढली जाते आणि नंतर दहन संस्कार करतात. स्मशानातून परतल्यानंतर बहुतेक लोक आंघोळ करूनच घरामध्ये प्रवेश करतात. यावर शास्त्रात काही उल्लेख आहे, जाणून घेऊया स्मशानात आल्यानंतर काय करावे आणि काय करू नये. स्मशानात या कारणाने घेतले जातात पांढरे कपडे. तर पांढरे कपड्याचं सात्विक रंगाची मान्यता आहे. पांढरा रंग शांतता प्रदान करतो आणि मान्यतानुसार स्मशानात पांढरे कपडे घातल्याने नकारात्मक जी शक्ती आहेत त्या शक्तीपासून तुमचा बचाव होतो आणि पांढऱ्या वस्त्रामुळे नकारात्मक ऊर्जा आहेत त्या त्या आपल्या शरीराबरोबर म्हणजे त्या पांढऱ्या कपड्याला स्पर्श करत नाहीत, म्हणून अंतिम संस्कार करताना पांढरी कपडे घातले जातात. आता पांढरी कपडे फक्त मोठे मोठे लोकांचे अंत्यसंस्कार असतात त्यासाठी केले जातात, कारण तो अंत्यसंस्कार असा ओपनलाच केला जातो, जास्त करून मोठ्या लोकांचा असतो तो आणि त्याला भरपूर लोकं आलेले असतात आणि त्यामुळं पांढरी कपडे घातल्यानंतर त्याचा कोणताही त्रास होत नाही. त्यानंतर मग ते आपण पांढरे कपडे आणि पांढरी कपडे आपली धुवायला टाकायची आणि आपण स्वच्छ स्नान करायचं. गंगाजल असेल तर गंगाजलनं तुम्ही स्नान करून घ्या आणि अशा प्रकारे आपलं जे शरीर आहे ते पूर्ण स्वच्छ करून घेऊन मगच आपण आपल्या घरामध्ये वावरायचं असतं. तर अंत्यसंस्कार करताना काय करू नये, तर गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या शरीरावर अंत्यसंस्कार करताना कधीही मागे वळून पाहू नये. याविषयीचा व्हिडिओ माझा आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे मानले जाते की जर तुम्ही असे केले तर तुम्ही व्यक्तीचा मोहभंग करतात आणि अंत्यसंस्कारानंतर एखाद्या व्यक्तीच्या आत्म्याला आकर्षणाच्या प्रभावाखाली आपल्या घरी परत यायचं असते, म्हणून मागे वळून पाहू नये. अंत्यसंस्कार घरी परतल्यानंतर स्नान करावे. असे मानले जाते की स्मशानातून अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा असतात, म्हणून घरी परतल्यानंतर आंघोळ करा, तसेच कपडे धुवा, त्यानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातील शरीरातून नकारात्मक ऊर्जा दूर होतील. विशेषतः करून ज्याच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, लहान मुलं अगदी लहान बाळंसुद्धा आहेत, तर अशा घरामध्ये सुद्धा आपण अंत्यसंस्कार करून आल्यानंतर अगदी इकडे तिकडे कुठेही न स्पर्श करता सरळ बाथरूममध्ये जाऊन आपल्याला दुसऱ्या म्हणजे स्त्रियांनी आंघोळ घालायची अशी प्रथा आहे. तर आता काय स्त्रियांनी आंघोळ घातली पाहिजे असं काय नाही. आपण शॉवर चालू केला की ते पाणी आपल्या पूर्वी आपल्याला पाणी घ्यावं लागायचं, पण आता शॉवर चालू केला की तुम्हाला गरम पाणी वगैरे सगळं पडतं. त्यामुळं तुम्हाला काही स्त्रियांनी आंघोळ घालायची गरज नाही. पण ग्रामीण भागामध्ये अजूनसुद्धा स्त्रिया ह्या स्मशानभूमीतून आल्यानंतर आंघोळ घालत असतात. अशा प्रकारे आपण घराची सुद्धा स्वच्छता करून घ्यायची. घरात तुम्ही गंगाजल शिंपडा किंवा तुम्ही पतंजलीचं गोनायल आहे, गोनायलनं तुम्ही त्यात थोडंसं मीठ हळद टाकून तुम्ही ते स्वच्छ सगळ्या फरशा पुसून घ्या, घरातल्या स्वच्छ करून घ्या. आणि ह्या नकारात्मक ऊर्जा ज्या आलेल्या आहेत त्या बाहेर करण्यासाठी धूप दीप आपण प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे आपण हे करायचं. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी त्याच्या नाव 12 दिवस दीप प्रज्वलित करावा. यासोबत पितृपक्षात पिंडदानसुद्धा करावे. तर पिंडदानाचा माझा व्हिडिओ आहे, दहावा कसा करायचा याविषयीसुद्धा माहिती मी आपल्याला सांगणार आहे. ते पिंडदान कसं करायचं, 13व्या दिवशी नाही 10व्या दिवसापर्यंत आपण दीप प्रज्वलन करायचा असतो. तो दिवा आपण 10व्या दिवशी आपण दशक्रिया विधी करून आल्यानंतर मग तो आपण दिवा बघायचा असतो. त्या दिव्याच्या खाली आपण पीठ काही जण ठेवतात, काही जण कुंकू ठेवतात. तर त्या कुंकवावर त्यांचा जो ज्या योनीमध्ये जन्म झालेला आहे त्याचे पाय उठलेले असतात, ते पाहण्यासाठी म्हणून आपण ते दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर अशा प्रकारे हे अंत्यसंस्कारानंतर ह्या विधी कराव्या लागतात. आणि म्हणूनच स्मशानात जाताना पांढरे कपडे महत्त्वाचे आहेत आणि पांढरे कपडे शक्यतो सर्वांनी पांढरे कपडे घालून जावा. आणि पांढरे कपडे घातल्यानंतर आपल्याला त्याच्यावर कोणतंही येत नाही. त्याचबरोबर काही लोक आता आंघोळ करून स्मशानात जातात, दहन देतात आणि लगेच व्यवसायासाठी जातात. तर तसंही करू नका, कारण स्मशानातून बाहेर पडताना वेगवेगळे विषाणू असतात, किटाणू असतात, वाईट शक्ती असतात स्मशानात. त्या वाईट शक्तीसुद्धा आपल्याबरोबर शरीराबरोबर आपल्या प्रमाणात घरी आलेल्या असतात. त्यामुळं आपण घरात स्वच्छ स्नान करून, गरम पाण्याने स्वच्छ स्नान करून मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आपली त्यावेळेस जी घातलेली कपडे आहेत ती धुवायची आहेत. तर अशा प्रकारे ते करून मगच आपल्या घरामध्ये प्रवेश करा आणि आपल्या मुलाबाळांची काळजी घ्या. तर अशा प्रकारे हा स्मशानात पांढरे कपडे घालून तर जायचं आहे आणि पांढरे कपडे घालून गेल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदाच होईल. म्हणून आपण स्मशानात जाताना पांढरे कपडे घालावे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. ही तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.